विलेपार्ले येथील जैन मंदिर हटवल्याच्या निषेधार्थ सोलापुरात गुरुवारी मोर्चा काढण्यात येणार आहे.
विलेपार्ले मुंबई येथील जैन मंदिर बी एम सी प्रशासनाद्वारे पोलीस बंदोबस्तात पूजा अर्चा आणि अभिषेक चालू असताना भक्तांना बाहेर काढून जे सी बी मशीनद्वारे उद्ध्वस्त करण्यात आलं. वास्तविक हे श्री एक हजार आठ दिगंबर जैन मंदिर सव्वीस वर्ष जुनं असून नियमित हजारो भाविक दर्शनास आणि पूजापाठ करण्यासाठी येत असताना आणि तसंच हा वाद न्यायप्रविष्ट असताना हा प्रसंग उद्भवला. या कृत्याचा देशभरातील जैन बांधवांकडून निषेध करण्यात येतोय. गावागावात मोर्चे, धरणं तसंच निवेदनं अशी आंदोलनं सुरू आहेत. सोलापुरातील जैन बांधव एकत्रित येऊन सकल जैन समाजातर्फे सर्वपंथीय जैन समाज आणि पदाधिकारी यांची एकोणीस आणि एकवीस एप्रिल रोजी बैठक होऊन यामध्ये चोवीस एप्रिल रोजी सकाळी आठ वाजता बाळीवेस येथील गांधीनाथा रंगजी जैन बोर्डिंग येथून मोर्चा काढण्यात येणार असून या मोर्चामध्ये जिल्ह्यातील जैन बांधव घोषणा देत सामील होतील असा निर्णय घेण्यात आला. मोर्चाचा मार्ग बाळीवेस, गांधीनाथा रंगजी जैन बोर्डिंग, श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, नवी बेस पोलीस चौकी, चार हुतात्मा पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, पूनम गेट असा राहणार आहे. सर्व जैन बांधव सफेद वस्त्र धारण करून काळी फीत लावून या मोर्चात सहभागी होतील. पूनम गेटजवळ या मोर्चाचं जाहीर सभेत रूपांतर होईल. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येणार आहे. या दिवशी व्यापारी आपापली दुकानं आणि उद्योग व्यवसाय बंद ठेवणार आहेत.